गजर किर्तनाचा.
अनादि अंबिका भगवती बोध परडी घेवनी हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्तनासती. गोंधळा येईवो जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. व्यास वसिष्ठ शुक गोंधळी, नाचताती सोहम मेळी. द्वैत भाव विसरोनी बळी, खेळती अंबे तुझे गोंधळी. गोंधळा येईवो जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. मुकुटमणी पुंडलिक, 33 कोटी देवनायक. गोंधळ घालिती सकौतुक, एका जनार्दनी नाचे देख. गोंधळा येईवो जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देवो, सर्वकार्येषु सर्वदा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी मावली ज्ञानगंगा. नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीचा देवराया दंडवत तुझे पाया, अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंभोज तेजस्फुरति प्रदेशं विधीन्द्रादिदेवाय सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
राम जी को लाना लखन जी को लाना,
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 लाना सब परिवार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
हरि कीर्तन में, हरि कीर्तन में. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काही सनेने बोलो तर वचन अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याच्यास पुरवावी सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. विठ्ठल विठ्ठल. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेवनी हाती, पोत ज्ञानाचा पाजळती. बेस कमी करा. उदो उदो भक्तणासती. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पवित्र अशा या श्रावण महिन्यामध्ये आज योगायोग असा आहे, पवित्र श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि त्याच्या निमित्ताने पद्मावती देवीची महापूजा आणि भगवान महादेवांना अभिषेक याच्या निमित्ताने जी काही कीर्तन रूपी सेवा संपूर्ण शिंदे परिवाराच्या वतीने आयोजित केली, शिंदे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आज ही सेवा ही पुष्प गुंफण्याकरता इको कमी करा, ही सेवा आज या ठिकाणी माझ्याकडे आलेली आहे. तसं जर पाहिलं तर या 6-7 महिन्यामध्ये आपल्या गावातलं हे माझं चौथं कीर्तन आहे आणि वेळोवेळी तुम्ही आठवण काढून आम्हाला या कार्यक्रमाला बोलवता. आज सुद्धा परत एकदा पद्मावती मातेच्या भगवान महादेवांच्या दर्शनाचा योग आला. ज्या टायमाला येतो त्या टायमाला प्रभू दत्तात्रयांचं सुद्धा दर्शन घेण्याकरता आम्ही नेहमी आवर्जून तिथे जातो आणि सुंदर असं हे गाव आमच्यावर प्रेम करणारे तुम्ही सगळी मंडळी आज परत एकदा आठवण करून या कार्यक्रमाकरता बोलवलं. तुमच्या समस्त पिसोली ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार. तसेच माझे गुरुवर्य आदरणीय हरिभक्त परायण विठ्ठल महाराज वाकचौर यांच्या गुरुकृपेने माझे वडील कैलासवासी भानुदास महाराज गजे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून संत मंडळी, वारकरी मंडळी, महाराज मंडळी, तुम्ही बसलेली सर्व श्रोती मंडळी सर्वांच्या चरणी एकदा नतमस्तक होऊन माझ्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेरू.
सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेरू.
सेवी लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेरा.
सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा,
आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा
सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग पैठणचे सुप्रसिद्ध साधू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा चौकडीचा 3.5 चरणाचा तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयात असणारा गोड असा अभंग आज पद्मावती देवी मातेच्या महापूजेच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलाय, म्हणून देवीचं वर्णन करणारा अभंग सेवेकरता निवडला. तर या अभंगाद्वारे संत एकनाथ महाराज म्हणतात, अनादि अंबिका भगवती बोध परणी घेवणी हाती. अनादी काळापासून ही भगवती देवी या जगामध्ये अवतीर्ण झालेली आहे. आणि देवी माता या जगामध्ये आली, तिच्या अवताराला कारण एकच आहे की आपल्या भक्ताचा उद्धार करणं आणि राक्षसांचा नाश करणं, त्याच्याकरता ही देवी माता या जगामध्ये अवताराला आलेली आहे. मग अनादि अंबिका भगवती नाही का, अनादि म्हणजे काय, ज्या काळाचा आपण विचारही करू शकत नाही अशा अनादी काळापासून ही देवी माता या जगामध्ये आली. एक प्रश्न नेहमी निर्माण होतो.
गजर किर्तनाचा.